पिरियडचाही खूप प्रॉब्लेम होता, मला गाठी जात होत्या व अंगावरचंही खूप जायचं. दोन तीन वर्षापासून मला तो त्रास होता. मला आधी वेट लॉस म्हणजे वजन जास्त होते, त्याच्यामुळे बसाय उठायला किंवा दम लागत होता. पण आता तिसऱ्या महिन्यात मला फारच फरक जाणवत आहे आणि माझे पण एटी सिक्स होतं, तर आता सत्याहत्तरवर आले आहे माझे वजन. नमस्कार, मी Meena Mahale, नाशिकमधूनच आहे. मला आधी वेट लॉस म्हणजे वजन जास्त होते, त्याच्यामुळे बसाय उठायला किंवा दम लागत होता मला आणि मला पिरियडचाही खूप प्रॉब्लेम होता. मला गाठी जात होत्या व अंगावरचंही खूप जायचं. दोन तीन वर्षापासून मला तो त्रास होता. बाकी असा केलं मी दुसऱ्या डॉक्टरांकडे, पण त्याचा काही फारसा फरक नाही जाणवला. मग मी माझ्या मिस्टरांनी ह्या फेसबुक सोशल मीडियाद्वारे व्हिडिओ पाहिला व त्यातून मग आम्ही दोघंजणही इथं आलो व त्यांनाही वेट लॉससाठी त्यांनाही दम लागत होता वजन जास्त असल्यामुळे. पण आता तिसऱ्या महिन्यात मला फारच फरक जाणवत आहे. त्यांचे आता त्यांचे नव्याण्णव किलो वजन होते, त्यांचे आता एटी फोर झाले आहे आणि माझे पण एटी सिक्स होतं, तर आता सत्याहत्तरवर आले आहे माझे वजन आणि त्यामुळे खूप हलकं वाटतं आणि मार्गदर्शन पण खूप छान आहे आणि त्यांचा स्टाफ वगैरे खूपच आपल्याशी म्हणजे संपर्क साधतात, वारंवार आपल्याकडनं सगळं जाणून घेतात, तुमचं पथ्य वगैरे काय चालू आहे काय नाही. असं असं वाटत नाही की ते डॉक्टर म्हणून बोलत आहेत, एखादी आपले जवळचे व्यक्ती हितचिंतक असतात ना, तसे सल्ले देतात आणि आपल्याला मार्गदर्शन करत राहतात.